जय महाराष्ट्र. मी रफिया इम्रान पानसरे. अ, मी निवडणुकीच्या क्षेत्रात उतरलेली आहे. मी माझ्या कामां कामाच्या बेसावरती उतरलेली आहे, कारण की मी जे कामं केले आहेत त्या त्याला धरून, मी लोकांना धरून मी जे कामं केले आहेत त्यामुळे मी आज ह्या रिंगणात उतरलेली आहे. जनतेचा रिस्पॉन्स तर खूप छान भेटतोय सध्या. आमची पिढी ना पिढी चालले, आमचे आजोबा, त्यानंतर आमचे जे चा हे पाचवी पिढी आमची, जे आम्ही आता अ, हे क्षेत्रात काम करतोय.
देखील महिलेला अनेक बंधनं येतात, कुठल्या कार्यामध्ये जायचं असेल किंवा कोणाच्या अडचणी सोडायला जायचं असेल, पण तुम्ही एक महिला असून देखील रात्री रात्री अपरात्री कोणाच्या अडीअडचणीला सामोरं जात असता, त्यावेळेस तुमच्या घरच्याचे काही बंधन किंवा ज्यांच्यासाठी तुम्ही जाता त्यांच्या भावना काय असतात?
नाही, मला माझ्या घरच्या तर्फे तर काही बंधन नाहीये. मला खूप सपोर्ट आहे माझ्या घरातले लोकांचं आणि सर्वात मोठा सपोर्ट म्हणजे इम्रान साहेबचा आहे. ते सदा माझ्यासोबत उभे राहतात, ते मला सदा गाईड करत राहतात ते कसं पद्धतीने काम करायचं. आणि जेव्हा मी अर्धी रात्री महिलांतर्फे पोहोचते, ज्या महिलांना माझी गरज असली किंवा त्यांच्या घरात काही प्रॉब्लेम झाला, तर त्यांनाही खूप आनंद होतो आणि ते माझ्यासोबत म्हणजे त्या त्या क्षणी मी त्यांच्यासोबत उभी राहिले त्याचा त्यांना जाणीव आहे आणि ते आता माझ्या मागं खंबीरपणे उभे आहेत.
कोविडचा भयानक काळ होता, त्यावेळी परिस्थिती खूप भयंकर होती, त्यावेळी देखील तुम्ही समाज कार्यामध्ये पुढे होतात, काय सांगाल त्यावेळीचा अनुभव कसा आहे?
त्या काळाचा अनुभव तो खूप वाईट आहे. खूप लोकांनी आपल्या लोकांना गमावलं आहे आणि खूप लोक म्हणजे ह्या जगातनं गेलेले, जे आमचे फ्रेंड सर्कलमधले होते, नातेवाईक होते, तर ते काळ तर खूप भयानक होतं. पण आम्ही तरीही धैर्य म्हणजे एक धाडस केली बाहेर पडण्याची आणि आमच्यातर्फे जितका झाला आम्ही लोकांना औषध झाले, औषध उपलब्ध करून दिले, राशन घरी पोहोच केला, मग अ, ज- अ, त्यांना आम्ही जेवण अ, घर परत पोहोच केलं आणि स्वच्छताचा त्यावेळीही आम्ही भरपूरपणे काळजी घेतली होती. जितका झाला आम्ही ते काम ते केलेले आहे. महिलांचे आरोग्य, कारण की महिला अशी आहे ना, ते पूर्ण परिवाराचं के- ते केअर करते, पण स्वतःसाठी त्याला विचार करण्यासाठी त्याला वेळ नसतो आणि ती विचारही करत नाही. म्हणून मी महिलांसाठी भरपूर मेडिकल कॅम्प वगैरे केलेले आहेत आणि त्यांना अ, म्हणजे मनोरंजन करण्यासाठीही मी त्यांचं अ, त्यांना खूप काही कार्यक्रम वगैरे पण करते मी आज महिलांसाठी. कमीत कमी आपण शंभर दीडशे महिलांना आता घर बसल्या कामं दिले आहेत, ते घरी बसल्या करतात ते, कारण की त्यांनी त्यांचे एज्युके शिक्षण जास्त नाहीये आणि आताच्या काळात ते बाहेर निघून काम करण्यासाठी सक्षम नाहीये, म्हणून आपण त्यांना घरी बसल्या काम उपलब्ध करून दिले आहेत.
एकीकडे पाहिलं तर मध्यंतरी एक रोजगार मेळावा आयोजित केला होता, त्याला देखील नागरिकांचा चांगला प्रतिसाद मिळाला होता.
वाढदिवसाच्या निमित्ताने केलं होतं आणि नेहमी आम्ही करत असतो, दरवर्षी आमचं ते नियोजन असतो आणि त्यात आम्हाला प्रतिसाद फॉर्म पंधराशे सोळाशे फॉर्म भरले गेले होते, त्यातनं आठशे लोक अ, जे कॅन्डिडेट्स होते त्यांना जॉब भेटली. ब्ल्यू लाईनचं तर खूप दिवसांनी पेंडिंग आहे मॅटर जे चाललंय ब्ल्यू लाईनचं, आणि आता तर ते त्याची खूप गरज आहे, कारण की लोक वाढलेत, कुटुंबामध्ये मेंबर्स वाढलेत, तर त्याप्रमाणे रिडेव्हलपमेंट जे डेव्हलपमेंट झालंच पाहिजे. म्हणून आम्ही जे आहे त्या पालिकेमध्ये जर मी निवडून आली तर माझा मुद्दा हा असणारच आहे आणि मी त्यात पूर्ण ताकद लावून ते काम करून देणार आहे. ब्ल्यू लाईन असल्यामुळे लोकांना रिडेव्हलपमेंट मध्ये त्यांचं घर देता येत नाहीये, ते लोक आपले घर वाढू शकत नाहीये. म्हणून आम्ही ब्ल्यू लाईन उठवण्यासाठी भरपूर प्रयत्न करणार आहोत. आताही करतोय, त्याचा पाठपुरावा करतोय. पण जर आम्ही महा नगरपालिकेत पोहोचलो तर त्याचा पूर्णपणे आम्ही पाठपुरावा करणार आहोत.
ब्लू लाईन उठल्यानंतर काय फायदा होणार नागरिकांना?
<coughs> ब्ल्यू लाईन उठल्यानंतर अगोदर तर मेंबर्स वाढलेत, कुटुंब वाढलेत आणि जनसंख्याही वाढली लोकांची, तर त्यामुळे तर रिडेव्हलपमेंट होणार आहे, आपले वॉर्डचा विकास होणार आहेत. त्यामुळे लोकांना म्हणजे मोठे घर भेटू शकतात, नवीन बिल्डिंग्स भेटू शकतात त्यांना. म्हणून आपण त्यासाठी पूर्णपणे काम करणार आहोत.
वाहतुकीसाठी काही नियोजन करणार आहात?
हो, वाहतुकीसाठीही नियोजन करणार आहोत. जसं मी तुम्हाला सारखा बोलते का आता कुटुंब वाढले, लोक जन जनसंख्या वाढली आहे, गाव वाढलंय आपलं चिंचवड गाव, तर जसं जनसंख्या वाढली तसा विकासही आपला वाढला पाहिजे. आपल्याला प्रत्येक घरी टू व्हीलर झालेत, घराच्या समोर गाडी लावायला सुद्धा जागा नाहीये आणि मंडईत लोक येतात ते टू व्हीलर घेऊन, त्यांना जागा पार्किंग करण्यासाठी जागा नाहीये, तर त्यावरतीही आपण काम करणार आहोत.
समाजकार्य करता तर जनतेचं हितच तुम्हाला का सुचतं प्रत्येक वेळी? म्हणजे स्वतःचा विचार न करता फक्त जनतेचाच विचार तुमच्या मनामध्ये असतो.
ते म्हणतात ना, एक गॉड गिफ्ट असतो तो, आणि ते आम्हाला म्हणजे आमची पिढी ना पिढी चालत आलंय. जर तुम्ही आमच्या पिढीचा मागचा इतिहास बघितलं तर कुठं तुम्हाला असं ऐकायला भेटणार नाही का हे लोकांनी पैसे खाल्ले किंवा गोरगरिबांचा हक मारला का किंवा स्वतःचे घरं भरलेत. तुम्हाला आमच्या बाबत चांगलेच गोष्टी ऐकायला भेटणार आहेत का ह्या लोकांनी कोणाचं म्हणजे कार्य पाड पाडून दिलं का कोणाचं हॉस्पिटलचं केलं. हे आमच्या पिढी ना पिढी चालत आलंय. आमचे जे मागचे जे आमचे बुजुर्ग होते त्यांनी हे चालवली आणि त्यांच्या मागं आता आम्ही प्रयत्न करतोय का आम्ही त्यांचेच मागं चालू.
मागे देखील प्रचार बघितलं, अ, शिवसेनेचे नेते सचिन अय्यर आले होते, त्यांनी प्रचार यंत्रणा सुरू झाली होती. अ, त्याच्यानंतर प्रचारामध्ये काही सुधारणा झाली, प्रचाराचा व्याप वाढला किंवा नागरिकांचा प्रतिसाद कशा प्रकारे मिळतोय?
हो, साहेब आले होते, त्यांनीही आम्हाला आश्वासन दिलं, गाईड केलं, त्यावरतीही आम्ही काम करतोय. आणि जसं मी तुम्हाला म्हटलं, पाच पिढ्यापासून आम्ही ऑलरेडी पॉलिटिक्समध्ये आहोत आणि कामं करत आहोत, त्यामुळे आम्हाला कुठं ना कुठं लोकांचाही पाठिंबा आहे.
एकीकडे बघितलं उमेदवारीवरून प- प्रत्येक पक्षामध्ये मतभेद होते, अनेकांना उमेदवारी मिळाली नाही, अनेकांनी हे पक्ष चेंज केले, मात्र तुम्हाला उमेदवारी मिळाली, याकडे कसं पाहता?
मला उमेदवारी मिळाली, मी माझ्या पक्षाचा आभार मा- मानते आणि मी माझे जे लोक आहेत, जे माझ्यासोबत आता उभे आहेत, अं, मी त्यांचं त्यांनाही धन्यवाद करणार आहेत. कारण की हे उमेदवारी म्हणजे फक्त एक उमेदवारी इलेक्शन करायचं आणि घरी बसायचं तसं नाहीये. उमेदवारी मिळाली म्हणजे मला एक जबाबदारी मिळाली, जे मला पुढे जाऊन काम करायचे त्या- त्याच्यावर.
ते बघत आलो तर आपण असं म्हणतो की एका प्रत्येक पुरुषाच्या मागे एका महिलेचा हात असतो, पण तुमच्याकडे बघताना एक वेगळाच अनुभव येतो, एका महिलेच्या मागे एका पुरुषाचा हात, याकडे कसं?
हो, बरोबर, अगदी बरोबर बोललेत तुम्ही. ते आपण ऐकतोच की एक प्रत्येक पुरुषाच्या मागे एक महिलाचा हात असतो, पण माझे मागं माझे अं, नवरे इम्रान इम्रान बाबासाहेब पानसरे साहेब, त्यांचा खूप मोठा हात आहे. मला ह्या क्षेत्रात आणणारे तेच आहे, मला गाईड करणारे तेच आहे आणि नेहमी ते मला सपोर्ट करतात ते, नेहमी मला ते गाईड करतात ते का तू हा पद्धतीने काम कर, तू हा पद्धतीने, कारण की ते एक पुरुष असल्यामुळे त्यांना महिलापर्यंत मी जितका डीपमध्ये पोहोचू शकते ते पोहोचू शकत नाहीये, म्हणून त्यांनी मला ते बाहेर काढलंय आणि काढलं ते खूप चांगलं केलंय. म्हणून मला आता जे बायकांचे प्रॉब्लेम समजतात ते ते खरं आहे का ते पुरुष असल्यामुळे ते तिथपर्यंत पोहोचू शकत नाहीये. मी महिलांच्या मनातलाही मला माहीत पडतो का त्यांना काय त्रास आहे काय नाही, आणि त्यांनी महिलांचा विचार करून मला घरातनं बाहेर काढलं.
प्रोग्राम असेल, कार्यक्रम महत्वाचे असेल तरी नाही, पण कार्यक्रमाला पहिलं जाणं गरजेचं ठरतं. मग याकडे कसं पाहते किंवा त्यांची भूमिका कशी असते?
इम्रान साहेब मला सपोर्ट करतात आहे आणि आम्ही दोघंही प्रयत्न करतोय का आम्ही बॅलन्स करून चालतोय. समाजकार्यही, फॅमिली ही, परिवारही आमचं आणि आमच्या मुलांनाही आम्ही बॅलन्स करून करत चालतोय. जेव्हा जर मी आम्ही एकत्र कुठं पोहोचू शकत नाही तर आम्ही प्लॅनिंग करतो. साहेब मला नेहमी गाईड करत असतात का ठीक आहे चल कार्यक्रम आहे, तुला आता काही तू बायकामध्ये कार्यक्रम करतीये, तू बायकाचा काही प्रॉब्लेम आहे ते सॉल्व्ह करतीये, काही प्रॉब्लेम नाही, मी तिथं पोहोचतो परिवारमध्ये. जर त्यांना वेळ नसला तर मी पोहोचते, ते बाहेरचे काम बघतात ते, असं बॅलन्स करून आम्ही चालतोय.
ज्यावेळेस प्रचाराला तुम्ही जाताय त्यावेळेस नागरिकांचा पाठिंबा तुम्हाला कसा मिळतो? पंधरा तारखेला तुम्हाला मतदान करणार आहे, तुम्हाला विजयी करताय, त्यावेळेस नागरिकांच्या भावना काय येतात, तुमच्या बाजूने कौल कशा पद्धतीचा?
जेव्हा आम्ही मी नागरिकापर्यंत पोहोचते तर ते इम्रान साहेबांचं नाव ऐकूनच त्यांच्या चेहऱ्यावरती जे आनंद येतो ते मला बघूनच खूप आनंद होतो. कारण की म्हणजे नाव ऐकून आणि असं ते पॅम्पलेट घेऊन असं करत नाही, हा ठीक आहे ठीक आहे ठेवा आम्ही बघतो, अजिबात नाही. ते मला भरपूर म्हणजे सपोर्ट करतात, ते आत बोलवतात, ते मला साखरनी पाणी वगैरे मला माझं तोंड गोड करतात ते साखर वगैरे देऊन मला. म्हणजे ते इम्रान साहेबांनी कुठं तरी काही खूप मोठे कामं केलेत, त्याचा मला सपोर्ट भेटतोय आणि खूप आनंद होतोय मला त्या गोष्टीचा.